नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सर्वजण? आपल्या Kirtis recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर मी आशा करते की तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे उन्हाळी वाळवणातील वर्षभर टिकणारे पांढरे शुभ्र बटाटा चिप्स कसे बनवायचे. तर अगदी मी तुम्हाला सविस्तरपणे रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर मी बऱ्याच काही लहान सहान टिप्स सांगितलेल्या आहेत, जेणेकरून तुमचे चिप्स हे काळे पडू नयेत, लाल पडू नयेत, तळल्यानंतर लाल पडू नयेत आणि वाळल्यानंतर सुद्धा वर्षभर पांढरे शुभ्रच टिकून राहावेत. यासाठी मी महत्त्वाच्या तुम्हाला 5 चुका टाळायच्या सांगितलेल्या आहेत. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुमचे पण माझे जसे चिप्स झाले आहेत तसेच तुमचे देखील होणार आहेत. अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपीज पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन हे प्रेस करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 1 किलो बटाटे घेतलेले आहेत आणि हे बटाटे बघा मी मार्केटमधून आणलेले आहेत आणि बटाटा निवडताना पातळ सालीचा आणि पांढरा बटाटा हा निवडून घ्यायचा आहे. आता तो 2-3 पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे, कारण त्याला कसं माती वगैरे लागलेली असते. आणि बटाटा धुवून घेतल्यानंतर 1-2 तास आपल्याला हा पाण्यामध्ये ठेवायचा आहे. तर मी 2 तास पाण्यामध्ये हे बटाटे ठेवले होते. नंतर ते बघा एका डिशमध्ये मी काढून घेतलेले आहेत. आता हे बटाट्याचं आपल्याला काय करायचं आहे, बटाट्याची जी साल आहे तर ती सोलणीच्या साहाय्याने आपल्याला पूर्ण काढून घ्यायची आहे. इकडे मी दुसऱ्या बघा एक टोप घेतलेला आहे आणि त्या टोपामध्ये म्हणजे पाणी घेतलेलं आहे. कारण कसं आपण जे बटाट्याचं साल्ट म्हणजे पूर्ण वरचं जे छिलट आहे तर ते काढून घेणार आहोत आणि बटाट्याचं वरचं साल जो आहे तो सोलून काढलं ना साल्ट की बटाटा लगेच आपल्याला पाण्यामध्ये टाकायचा आहे. आता एका बटाट्याचं मी साल्ट काढून घेतलेलं आहे, त्याचं पूर्ण साल्ट हे काढून घ्यायचं आहे आणि बटाटे जे सोललेले आहेत साल काढलेले तर ते सर्व बटाटे लगेच पाण्यामध्ये टाकायचे आहेत. पाणी भरपूर असं घ्यायचं, बटाटे पूर्ण पाण्यात बुडले पाहिजे तेवढं पाणी घ्यायचं आहे. आपण सुरुवातीला कसं बटाटे धुवून आपण 2 तास पाण्यामध्ये ठेवले होते, त्याने काय होतं साल्ट पटपट निघतं आणि बटाटा हा कडक बनतो पाण्यामध्ये टाकल्यामुळे. आता बघा मी 2 बटाट्याचं साल्ट काढून घेतलं आहे. सेम पद्धतीने आता राहिलेल्या बटाट्याचं आपल्याला पूर्ण साल्ट हे काढून घ्यायचं आहे. इथं बघा पूर्ण साल काढून घेतलेले आहे, तर बरंच त्याचं असं छिलटं निघतं आणि नंतर बटाटे बघा 1-2 पाण्याने परत धुवून घ्यायचे आहेत.
आणि धुवून एका बघा मी टोपल्यामध्ये घेतलेले आहेत. आता आपल्याला या बटाट्याचे चिप्स बनवायचे आहेत. चिप्स बनवत असताना काय करायचं आहे, इथं मी 2 खिसण्या घेतलेल्या आहेत चिप्स करण्यासाठी. तर ही लाल कलरची जी आहे तर याने काय होतं, थोडेसे चिप्स जरा जाड पडतात, जाड होतात आणि दुसरी स्टीलची जी आहे तर त्याने एकदम पातळ चिप्स पडतात. तर बघा एक मोठं मी स्टीलचं ताट घेतलेलं आहे, त्याच्यात भरपूर असं पाणी घ्यायचं आणि आपल्याला त्याचे चिप्स बनवायला घ्यायचे आहेत. आता इथं मी चिप्सची बघा सुरुवातीला मी लाल खिसणी घेतली चिप्सची, त्याने एकाच बटाट्याचे चिप्स बनवले तर त्याचे खूप जाड जाड चिप्स झाले म्हणून मी ती ठेवून दिली. आणि नंतर बघा ही स्टीलची खिसणी घेतली तर याने कसं सगळे चिप्स एकसारखे पडले जातात आणि पातळ चिप्स पडतात. जर तुम्हाला जास्त जाड बनवायचे असतील ना तर तुम्ही लाल खिसणीचा वापर करा, ती अगदी 20 ते 30 रुपयालाच खिसणी मिळून जाते. आणि ही स्टीलची जी आहे तर हिला जवळपास 150-200 रुपये लागतात. पण ही स्टीलची जी खिसणी आहे त्याने एकसारखे आणि छान असे एकदम पातळ चिप्स पडतात. इथं पाहू शकतात बघा एकसारखे चिप्स इथं या स्टीलच्या खिसणीने बनवून मी घेतलेले आहेत. खूप सुंदर असे चिप्स बनतात या खिसणीने. आणि बघा चिप्स आपले सर्व बनवून झालेले आहेत. आता आपल्याला चिप्स काय करायचे आहेत, धुत असताना महत्त्वाची एक चूक टाळायची आहे. आता चिप्स बनवत असताना आपल्याला चिप्स पूर्ण म्हणजे बनवून झाले ना की आपल्याला 5 ते 6 पाण्याने हे चिप्स आपल्याला धुवून घ्यायचे आहेत, कारण बटाट्यामध्ये भरपूर असा स्टार्च असतो आणि जोपर्यंत पाणी हे नितळ एकदम असं स्वच्छ पाणी बटाट्याचं म्हणजे त्या चिप्सवरती येत नाही तोपर्यंत आपल्याला हे चिप्स धुवून घ्यायचे आहेत. जवळपास 5 ते 6 पाण्याने मी हे चिप्स धुवून घेतलेले आहेत. पाहू शकतात पाणी एकदम असं पांढरं शुभ्र असं स्वच्छ पाणी वर दिसत आहे, असं खराब पाणी अजिबात दिसत नाही. तोपर्यंत मी धुवून घेतले आणि नंतर बघा एका पातेल्यामध्ये चिप्स ठेवले आणि चिप्स बुडतेल एवढं पाणी ठेवलं आणि झाकून एक रात्रभर हे चिप्स मी तसेच झाकून ठेवलेले आहेत. आता बघा दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला दाखवते काय छान असे चिप्स एकदम पांढरे शुभ्र इथं आपल्याला झालेले आहेत. मी आज चिप्समध्ये कसलीच तुरटी वगैरे तुरटीचा अजिबात वापर केलेला नाही. तुरटीचा वापर न करता सुद्धा पांढरे शुभ्र असे हे चिप्स आपले बनवून तयार होतात. आता इथं काय करायचं, आपल्याला एक स्टीलची चाळणी घ्यायची, चाळणीच्या खाली एक स्टीलचं ताट वगैरे ठेवायचं आणि त्या चाळणीमध्ये आपल्याला चिप्स हे काढून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होतं, जे काही जास्तीचं थोडंफार पाणी असेल तर ते चाळणीतून खाली एका ताटामध्ये नितळून जातं. त्याच्यासाठी आपल्याला इथं चाळणीमध्ये चिप्स घ्यायचे आहेत काढून पाण्यातील. आता इथं पाहू शकतात बघा मी स्टीलच्या चाळणीमध्ये हे चिप्स काढून घेतलेले आहेत.
आणि जास्तीचं जे पाणी होतं थोडं तर बघा ते ताटामध्ये नितळलेलं आहे. आणि इकडे गॅसवर बघा मी एक पातेलं ठेवलेलं आहे थोडंसं मोठ्या आकाराचं आणि त्याच्यामध्ये जवळपास आता 1 किलो बटाटे आहेत, तर त्याच्यासाठी आपल्याला बघा इथं मी जवळपास 3 तांबे पाणी उकळायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आता इथं मी 1.5 चमचा मीठ घातलेला आहे. आणि आता वाळवणीचा कुठलाही पदार्थ बनवत असताना काय करायचं, मिठाचं प्रमाण थोडंसं कमी करायचं, कारण वाळल्यानंतर मीठ हे जास्त म्हणजे पुढं जातं आणि पदार्थ तो खारट लागतो. त्याच्यासाठी मिठाला थोडंसं प्रमाण कमी करायचं आहे. आणि पाण्याला बघा दणदणीत अशी उकळी आली की त्याच्यामध्ये आपल्याला चिप्स घालायचे आहेत उकडण्यासाठी. आणि चिप्स हे चांगले आपल्याला पाण्यामध्ये उकडण्यासाठी टाकले की चमच्याने काय करायचे आहेत, छोटा चमचा घ्यायचा किंवा छोटासं उलताना किंवा त्याच्या दांड्याने काय करायचं, सतत आपल्याला हे असं हलवत राहायचं आहे आणि गॅसची फ्लेम ही जास्त ठेवायची. अगदी हे 5 ते 6 मिनिटांमध्ये हे चिप्स हे पटकन असे शिजले जातात, उकडले जातात. जास्त पण शिजवून घ्यायचे नाही, नाही तर मग चिप्सचा गाळ होईल आणि मग चिप्स आपल्याला वाळू घालता येणार नाहीत. आणि जास्त कच्चे पण ठेवायचे नाही. जास्त कच्चे जर राहिले ना तर ते काय होतात मग असे लाल पडतात, काळे पडतात. त्याच्यासाठी काय करायचं, चिप्स शिजले की नाही कसं ओळखायचं, तर चिप्स असा हातावर घ्यायचा, तो असा मधोमध दुमडायचा, पटकन तो मोडला की समजायचं चिप्स हे शिजलेले आहेत, म्हणजे चांगले वाळू घालण्यासाठी परफेक्ट उकडलेले आहेत. किंवा त्याला असं नख टोचून बघायचं, पटकन नख टोचलं की समजायचं आपले हे वेफर्स म्हणजे चिप्स चांगले उकडलेले आहेत. आता हे चिप्स चांगले उकडलेले आहेत. आता हे काय करायचे, मोठा झाऱ्या घ्यायचा आणि झाऱ्याने एका स्टीलच्या चाळणीमध्ये हे चिप्स काढून घ्यायचे आणि खाली एक ताट घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये परत जास्तीचं जे काही पाणी असेल तर ते पाणी हे ताटामध्ये नितळून खाली पडतं. आणि राहिलेले बघा अर्धे चिप्स राहिले होते, मी सुरुवातीला अर्धेच उकडून घेतले, कारण पातेल्यामध्ये पूर्ण बसणार नव्हते, कारण पातेलं जरा थोडंसं छोटं होतं म्हणून. तर मी अर्धे अगोदर उकडले आणि आता राहिलेली जे अर्धे चिप्स आहेत तर ते मी दुसऱ्या बॅचमध्ये उकडून घेत आहे. आता इथं बघा दुसरी बॅच सुद्धा उकडलेली आहे. आता इथं पूर्ण चिप्स आपले हे सर्व उकडून घेतलेले आहेत आणि बघा जास्तीचं जे पाणी आहे ते ताटामध्ये पूर्ण नितळलेलं आहे. आता चला चिप्स आपल्याला लगेच वाळू घालायचे आहेत. तर इथं घरातच मी बघा फॅनच्या हवेला हॉलमध्ये काय केलेलं आहे, फॅन चालू केला आणि घरामध्येच मी पॉलिथिन अंतरलेलं आहे आणि त्याच्यावर आपल्याला हे फॅनच्या हवेला सुकवून घ्यायचे आहेत. चिप्स वाळायला काय जास्त उन्हाची गरज लागत नाही.
ते अगदी फॅनच्या हवेलाच दिवसभरात चांगले सुकून सुकून हे होतात, वाळतात. तर बघा एकदम असे आपल्याला चिटकून चिटकून पण वाळू घालायचे नाही, एकदम असे बघा मी जसे व्हिडिओमध्ये दाखवले आहे त्याप्रमाणे आपल्याला चिप्स हे इथं सुकू घालायचे आहेत. एक दिवस मी फॅनच्या हवेला सुकवून घेणार आहे आणि दुसऱ्या दिवशी कडकडीत उन्हामध्ये एक दिवस वाळवून घेणार आहे. तर इथं बघा सर्व चिप्स इथं आपले असे मी सुकू घातलेले आहेत. तर बघा पूर्ण चिप्स इथं मी वाळू घातलेले आहेत. आता हे एक दिवस फॅनच्या हवेला मी सुकवून घेणार आहे आणि एक दिवस उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. इथं पाहू शकतात बघा आपले चिप्स हे म्हणजे 2 दिवस हे सुकवून घेतलेले आहेत. जर तुम्ही उन्हामध्ये जर वाळू घालणार असाल ना तर हे अगदी दुपारपर्यंत चिप्स हे कडकडीत उन्हामध्ये वाळून तयार होतात. कडक असे उन्हामध्ये 2-3 तासातच वाळतात. तर इथं चिप्स आपले हे कडकडीत असे उन्हामध्ये मी वाळवून घेतलेले आहेत. आता लगेच मी तुम्हाला हे चिप्स तळून सुद्धा दाखवणार आहे, कारण कसं आपण याच्यामध्ये तुरटी अजिबात वापरलेली नाही, तरी सुद्धा मी तुम्हाला तळून दाखवते की आपले चिप्स तुरटीचा वापर न करता किती पांढरे शुभ्र असे उठतात बघा. वाळल्यानंतर सुद्धा एकदम पांढरे शुभ्र दिसतात आणि तळल्यानंतर सुद्धा एकदम पांढरे शुभ्र असे वर्षभर टिकणारे हे आपले पांढरे शुभ्र आणि बघा एकदम असे लाल न पडणारे हे चिप्स आपले इथं तळून सुद्धा तयार झालेले आहेत. आता इथपर्यंत तर तुम्ही रेसिपी पाहतच आला आहात, तर पटकन एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, तुम्हाला आजची ही बटाटा चिप्सची रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि रेसिपी जर तुम्हाला थोडी देखील जर आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही पण या पद्धतीने बटाट्याचे चिप्स नक्की बनवून बघा. आता कसं संक्रांत झालेली आहे, संक्रांत झाली की बायकांची लगबग चालू होते उन्हाळी वाळवणातली उन्हाळी पदार्थ बनवण्यासाठी. तर तुम्ही पण या पद्धतीने बटाट्याचे चिप्स बनवून बघा आणि तुमचे बटाटा चिप्स कसे झाले ते पण मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि हो, तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या गावातून, कोणत्या जिल्ह्यातून पाहतात ते सुद्धा मला कमेंटमध्ये जरूर कळवा. तर भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.